Audio Jungle. Audio Jungle.
रसायनीतील गुळसुंदेत बिबट्याचा वावर, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. गुळसुंदे येथील अंकुश साठे यांच्या घराबाहेर बिबट्या दिसल्याने परिसरात खळबळ माजली आहे. सदर बाबतीत विशेष वृत्त असे की गुळसुंदे येथे राहणारे अंकुश साठे यांना पहाटे साडेतीन वाजता घराच्या बाहेर बिबट्या दिसल्याने त्यांनी आरडाओरड केली. आरडाओरड केल्याने बिबट्या पळून गेला. दुसऱ्या दिवशी अंकुश साठे यांनी बिबट्या दिसल्याची घटना काही ग्रामस्थांना सांगितली. अंकुश साठे यांच्या निवासस्थानाबाहेर असलेल्या सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यामध्ये बिबट्या दिसून आला. सदर घटना प्राणीमित्र मनोहर कुलकर्णी आणि प्रथमेश मोकल यांना समजली असता त्यांनी आपटा वन अधिकारी व गुळसुंदे ग्रामपंचायतीला सदरबाबत माहिती दिली. तसेच बिबट्या दिसल्याने गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्याचं ग्रामपंचायतीला सांगितले आहे. वन अधिकारी यांनी सदर सीसीटीव्ही फुटेज व बिबट्या जिथे आला होता तेथील जमिनीवर पाहणी केली असता बिबट्या आल्याचं दिसून आलंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये बिबट्या येताना व जातानाचे निदर्शनास आले. तसेच जमिनीवर बिबट्याच्या पायाचे ठसेही दिसले आहे. गुळसुंदे ग्रामपंचायत आणि आपटा वन अधिकारी यांनी परिसरातील ग्रामस्थांना सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. कोणत्याही नागरिकांनी रात्रीच्या वेळी बाहेर एकटे फिरू नये. बाहेर फिरायला जाताना सोबत काठी व बॅटरी सोबत घेऊन जावे. आपल्या जवळील पाळीव प्राण्यांवर लक्ष ठेवावे असे आवाहन केले आहे. गुळसुंदे परिसर कर्नाळा किल्ल्याच्या जवळ असल्याने त्या परिसरात बिबट्या आल्याची शक्यता वर्तवली जात आहे. Maharashtra news live bureau report.
आपण शांत बसता कामा नये. अभी नहीं तो कभी नहीं.
Subscribe now and press the bell icon.
आता रात्र वैऱ्याची आहे.
Never miss an update.
Dhangar समाजाच्या.